पंकजाताई मुंडे यांच्या समर्थनामध्ये आज गेवराई शहरात रॅली काढण्यात आली होती व गेवराई पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले. यावेळेस PI Bangar म्हणाले की, जो कायदा व सुव्यवस्था मोडण्याचा प्रयत्न करीन त्याच्यावर कारवाई केली जाईल.
काढा काढा, चांगले फोटो काढा बरं.
आज या ठिकाणी सकल ओबीसी तसेच भटके विमुक्त मागास समाजतर्फे संघर्ष समिती गेवराई विधानसभा, भाजपच्या राष्ट्रीय सचिव, ओबीसीच्या संघर्ष कन्या, लोकनेते आदरणीय पंकजाताई यांच्या संदर्भात ज्या काही पोस्ट व्हायरल होत आहेत, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल, आक्षेपार्ह ज्या पोस्ट आहेत करणारे जे काही समाजकंटक आहेत त्यांच्यावर उचित कारवाई करण्यासंदर्भामध्ये आज निषेध रॅली या ठिकाणी BT Chavan sir तसेच बाकी सर्व मतदारसंघातील सर्व जे काही प्रतिष्ठित असतील पूर्ण ते या ठिकाणी जमले आहेत. माझं एक पोलीस निरीक्षक म्हणून सर्वांना असं आव्हान असेल, आपण प्रत्येकाकडे आता अँड्रॉइड मोबाईल झालेला आहे. आपण कुठल्याही अँड्रॉइड मोबाईलवरून कुठल्याही प्रकारची एखादी पोस्ट तुमच्याकडे आली, तुम्ही वाचून पाहिली, ज्यावेळेस तुम्हाला ती बदनाम करीत वाटत असेल तर तुम्ही आम्हाला तुम्ही त्याची कल्पना द्या. एकतर आम्ही ते संबंधित व्यक्तीला बोलवून डिलीट करू किंवा त्याच्यावर गुन्हा दाखल करून योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
इकडं का नाही का?
परंतु आपसामध्ये एकमेकांनी जाती तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारची पोस्ट पोलीस प्रशासन खपवून घेतलं जाणार नाही. यामुळे पूर्ण तालुक्यातील वातावरण गढूळ होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होतो. अशा कुठल्याही प्रकारची पोस्ट कुणीही करणार नाही. जे काय तुमच्या मोबाईलवर असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, जेणेकरून कुणाच्या भावना दुखवतील, कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की असं जर कोणी करत असेल तर त्याला निश्चितच पोलीस प्रशासनाच्या वतीने कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची मी हमी देतो. धन्यवाद.